36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जामनेर तालुक्यातील तोरणाळे, जुनोना, देऊळगाव आणि सर्व परिसरामध्ये भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि सामाजिक समतेचे प्रणेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती दरवर्षीप्रमाणे साजरी करण्यात आली. या निमित्तानं गावभर मिरवणूक काढण्यात आली. महामानव हे आयुष्यभर समानतेसाठी संघर्ष, समतेचे आणि ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. मनामध्ये कोणताही द्वेषभाव न ठेवता गावातील सर्व समाज बांधवांनी सहभाग घेऊन मोठ्या आनंदाच्या भरात भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यासाठी गावभर मिरवणूक काढून बाबासाहेबांच्या प्रतिमेला घरोघरी पूजा, पुष्पगुच्छ अर्पण करून गावातील सर्व तरुण मित्रमंडळींनी सहभाग घेऊन शांततेचे प्रतीक दाखवण्याच्या या सोहळ्यामधून दिसत आले. त्या ठिकाणी सर्व धर्मीय समाज बांधव तसेच गावातील सरपंच, माजी सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील तसेच फत्तेपूर पोलीस स्टेशन येथील कर्मचारी, गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती शांततेत पार पडली. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी कृष्णा पाटील, जामनेर.